तुम्हाला तुम्हाला सांगते इकडे मी एक इकडे इकडे बोर्ड आहे त्याला सिक्सटीन चान्स बॉक्सेस बनवणार सरांचा सरांचा जो नंबर आहे तो मी करायला घेणार आहे सिक्सटीन चान्सेस म्हणजे मला जो तुमचा नंबर आहे तो मला समजा ओके अर्थातच मला असं वाटते की आजची सुपरस्टार आरोही आरोहीला विनंती द फ्युचर ऑफ इंडिया मेंटलिस्ट अँड माइंड रिडर आरोही प्लीज ऑन द रायस ने इंटरेस्टिंग आणि एंटरटेनमेंट करणारा हे वा वाटला छान वाटला मनकवडा म्हणजे अगदी मनात न सांगणारा असं इथे आल्यावर बघताना आश्चर्यचकित तर झालंच यासोबत बघितलं की आरोहीने केल्यामुळे खूप लहान मुलं तर सगळ्या प्रेक्षकांचा जो सहभाग होता त्याची हातोठी सुंदर होती मेंटलिझमच्या शो मध्ये फार महत्वाचं असते लोकांना खिळवून ठेवणं ते तर प्रसंग केलंच केलं पण त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट अशी होती की त्याने जे अॅक्ट निवडले होते जे एक्सपेरिमेंट केले होते ते म्हणजे कुठल्याही मेंटलिझम शो मध्ये झालेले नाही छोटी आरोही तिचा तर तिची एंट्री आणि तिचा एकूण कॉन्फिडन्स जो आहे तो म्हणजे अक्षरशः होता की ही ऑफ महाराष्ट्र पुण्याचं आहे बेस्ट प्रत्येकाने बघाव असा गीतांसाठी ते खूप इम्प्रेस होतं आणि अशा पद्धतीने तो अगदी सहज ऍक्ट करत होता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या मुलीने जो ऍक्ट केला तो मला सगळ्यात जास्त आवडला तिच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स होता की तो कॉन्फिडन्स मला असं वाटतं की ती मोठी झाल्यानंतर कशा प्रकारे परफॉर्म किया और उसकी बेटी आरोही जो परफॉर्म केली एकदम कॉन्फिडन्स लेवल और स्टेज पेपर जो एंट्री की बहुतही बढिया मेंटलिझम हा छोटा लोक मोठ्या छोट्या मुलांसाठी नसतो परंतु एक छोटी मुलगी जर मेंटलिझम करायला लागली ना लहान मुलं पण असं वाटतं प्रत्येक फॅमिलीने प्रत्येक मुलाने आईवडाने हा शो बघावाच